Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
चाकण शहर परिसरामध्ये बिबट्यांचा वावर वाढला आहे. चाकण शहर आणि लगतच्या औद्योगिक आणि ग्रामीण रहिवासी भागात अलीकडेच तीन बिबटे पकडण्यात आले आहेत. चाकण पालिका हद्दीत राक्षेवाडी परिसरात पुन्हा बिबट्या दिसल्याने आणि मागील दोन दिवसांमध्ये धनगर बांधवांच्या वासरू आणि घोडीवर लागोपाठ दोन दिवस हल्ले करून ठार केले. तत्पूर्वी राक्षेवाडी जवळील भागात दहा शेळ्या ठार केल्या होत्या. चाकण परिसरातील राक्षेवाडी, आगारवाडी भागातील नागरिकांमध्ये भीती आहे. वन विभागाने त्वरित बिबट्याला पकडावं अशी मागणी रहिवाशांकडून केली जात आहे. चाकण परिसरात बिबट्याचा हल्ला होण्याच्या आणि दिसण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. राक्षेवाडी भागात बिबट्याचे शेतकऱ्यांना वारंवार दर्शन होत आहे. गेल्या काही दिवसांपासून राक्षेवाडी लागाचा डोंगराभोवतीच्या भागामध्ये अनेक वेळा बिबट्याने पाळीव जनावरे ठार केली आहेत. मागील पंधरवड्यात आगरवाडी येथे एका वस्तीवरील दहा शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्या होत्या. रानातील वस्तीवर बिबट्याचे हल्ले वाढले आहेत. मागील काही महिन्यांमध्ये या परिसरात किमान महिन्यातून एकदा किंवा दोनदा बिबट्याचा हल्ला होण्याचे समीकरणच झाले आहे. चाकण लगतच्या परिसरात बिबट्याचे अस्तित्व आढळून आल्यानंतर बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाकडून प्रयत्न होत नसल्याचा स्थानिक नागरिकांच्या तक्रारी आहेत. रात्रीच्या सुमारास लहान मुलांना घराबाहेर पाठवू नये आणि एकट्याने बाहेर पडू नये असे आवाहन वनविभागाकडून करण्यात आले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.